हिंदू संन्यास परंपरेतील अत्यंत प्रतिष्ठित आणि मानाचा मानला गेलेला दर्जा म्हणजे श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर. या पदाचं विशेष असं महत्त्व आहे. पूजामाई नंदगिरी आईसाहेब यांना हा दर्जा बहाल करण्यात आलाय. या पदाचं विशेष महत्त्व आहे. या पदावर विराजमान व्यक्ती धर्म परंपरा टिकवण्याचं, साधू संतांचं नेतृत्व करण्याचं आणि समाजाला आध्यात्मिक मार्गदर्शन करण्याचं महत्त्वाचं काम पार पाडत असतात. संन्यास परंपरेतील कुंभमेळ्यासारख्या मोठ्या धार्मिक समारंभांमध्ये महामंडलेश्वरांना विशेष मान सन्मान दिला जातो. त्र्यंबकेश्वर येथील वाढोली या ठिकाणी असलेल्या रेणुका माता यल्लम्मा आश्रम संस्थापक अध्यक्षा पूजामाई नंदगिरी आईसाहेब यांची किन्नर आखाड्याच्या श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वरपदी निवड झाल्याबद्दल भव्य मिरवणूक काढून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत पूजामाई नंदगिरी आईसाहेब यांनी त्र्यंबक राजाचं दर्शन घेतलंय. त्र्यंबकेश्वर मंदिर संस्थानच्या वतीने पूजामाई नंदगिरी आईसाहेब यांचा भव्य सत्कार करत महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. यावेळी पवित्र कुशावर्त येथे पूजामाई नंदगिरी आईसाहेब यांनी गंगा गोदावरी मातेचं दर्शन घेतलं. या विशेष प्रसंगी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, अनेक भक्त मंडळी उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित सर्वांनी पूजामाई नंदगिरी आईसाहेब यांचं अभिनंदन करत त्यांना किन्नर आखाडा महामंडलेश्वर पदावर निवड झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. या भव्य सोहळ्यामुळे त्र्यंबकेश्वर शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं. यावेळी उपस्थितांना महाप्रसादाचंही आयोजन किन्नर आखाड्याच्या वतीनं करण्यात आलं.
जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. मी श्री एक हजार आठ स्वामी पूजामाई नंदगिरी व मानवता किन्नर समाज संस्था नाशिक, माझे गुरुवर्य श्री सलमा गुरु नायक यांच्या वतीने जे मी आज झाले एक हजार आठ महामंडलेश्वर व त्यांचं मी मनापासून तर ऋणानुबंधन आहेच आमचं. व माझे गुरुभाऊ सारिका किन्नर व माझे शिष्य परिवार रवीना यांना तसं रवीनाला तर सगळे ओळखतातच तुम्ही. व मी सगळ्या पा ह्या पावनभूमीत उभी राहून आज मी सगळ्यांसाठी फक्त एकच करू इच्छिते व सांगू इच्छिते की आपण सनातनी आहोत. सनातन धर्म कसा पुढे घेऊन चालायचा हे आपण मी तुम्हाला शिकवायला नाही पाहिजे, पण तुम्ही आमच्यापासून शिकलं पाहिजे हे मी सांगू इच्छिते. सत्य सनातन धर्म की
ओम नमो पार्वती पते.
हर हर महादेव.
बम बम भोले, बम बम भोले. सत्य सनातन धर्म की जय हो. नमस्ते, जय अंबे. मानवता किन्नर समाज सलमा गुरु नायक यांचे शिष्य पूजा माई नंदगिरी हे एक हजार आठ मध्ये महामंडलेश्वर झालेले आहेत आणि आम्ही इथं पावनभूमी त्र्यंबकेश्वर बारा ज्योतिर्लिंगामधून एक ज्योतिर्लिंग आहे तिथं आलेलो आहे. तिथं आम्ही अ, दर्शन केलं आणि अ, खूप छान वाटलं आम्हाला. आणि हे आमच्या नंदगिरी आहेत नाशिकच्या.
माझी गुरुभाऊ महामंडलेश्वर माझी गुरुभाऊ, मी तिला अभिनंदन करते की अं, महामंडलेश्वर झाल्याबद्दल, पटाभिषेक त्यांचं झाल्याबद्दल मला खूप खुशी आहे, मला खूप आनंद आहे. हो, मनापासून तिला शुभेच्छा आहे माझी.
महामंडलेश्वर एक हजार महामंडलेश्वर पदवी भेटल्याबद्दल त्यांना हार्दिक अभिनंदन. त्या एक हजार महामंडलेश्वर पद भेटल्यानंतर त्या प्रयागवरून कालच आलेले आहे. त्यांनी त्र्यंबकेश्वराचं आज दर्शनासाठी इथं आलेले आहे. याच्यानंतर पुरा त्र्यंबकेश्वरमध्ये त्यांची मिरवणूक चालू आहे. त्याच्यानंतर रेणुका यल्लमा माता आश्रम वाडोली इथे पण त्यांची मिरवणूक वाडोली गावात होणार आहे. काळजी.
सर्वप्रथम आईसाहेबांना वंदन. आमच्या आईसाहेब सर्वांची सेवा करता करता आज त्यांना महामंडलेश्वर एक हजार ही पद- पदवी प्राप्त झाली. आणखीन एक मानाचा तुरा त्यांच्या कार्यामध्ये लागलेला आहे आणि त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडो अशी. आणि त्यानंतर त्यांना एक हजार आठ ही पदवी प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे आ- मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
आमचे नाशिकचे आईसाहेब एक हजार आठ मंडलेश्वर प्रयागराजवरून आणल्या आल्यामुळे त्यांचं फार फार अभिमानाने सत्कार करतो, नमस्कार करतो.
आमच्या सर्वांच्या लाडक्या पूजामाई नंदगिरी यांची एक हजार महा आठ महामंडलेश्वरादी आज प्रयागराजच्या महाकुंभाच्या निमित्ताने निवड झाली. त्यामुळे आम्हा सर्व भक्तांना खूप आनंद वाटला. आम्हा सर्व भक्तांना त्यांचा आशीर्वाद कायम प्राप्त हो अशीच मी आज गंगा गोदावरी मातेच्या चरणी, गंगा गोदावरी मातेचा दशहरा महोत्सव चालू आहे आणि या महोत्सवाच्या अंगभूत या ठिकाणी गोदावरीच्या साक्षात अ, पद्मगिरी मांचा आम्हाला आशीर्वाद भेटला आहे. आम्ही आमच्या सगळ्यांचे भाग्य समजतो.
नाशिकच्या महामंडलेश्वर ये- आपल्या नाशिक पूर्ण नाशिक जिल्ह्याचे महामंडलेश्वर पदवी आणि आपल्या वाडोली गावाचं भूषण आईसाहेबांनी कधीच आपला जेवढे मोठमोठाले कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम केले, आपल्या आपल्या देवीचे गणपतीचे कार्यक्रम केले, परंतु कुठल्याही गावातल्या माणसाकडे त्यांनी तू दहा रुपये दे का एकवीस रुपये दे का शंभर रुपये दे ही अपेक्षा ठेवली नाही. परंतु त्या माध्यमातून आईसाहेबाच्या माध्यमातून आज आपल्या गावचं भूषण टी व्ही हो चॅनल हो जे आपल्या वाडोली गावात दाखवलं जाईल.
यल्लम्मा माता आश्रम आईसाहेब यांच्या या सानिध्यामध्ये होत असलेला हा एक भव्य दिव्य असा कार्यक्रम, आणि तो कार्यक्रम जर असेल तर कशा निमित्ताने म्हणावा लागेल तर तो प्रयागराज येथे चाललेला कुंभमेळा. आणि त्या कुंभमेळ्यामध्ये गेल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी आईसाहेबांना महामंडलेश्वर ही पदवी त्या ठिकाणी प्रदान करण्यात आली. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की आपल्याला वाटतं की महामंडलेश्वर, परंतु ती तितकीच त्याच्यावरती ती जबाबदारी पडलेली आहे. प्रयागराज असेल, मी दुपारी जेव्हा आईंना भेटलो त्यावेळेला आईंना विचारलं महामंडलेश्वराचं आणि त्या पदवीचं कार्य काय, काम काय करणार, तर आईसाहेबांनी मला दुपारी सांगितलं की आता येणारा जो त्र्यंबकेश्वरचा जो दोन वर्षापूर्वीचा जो सिंहस्थ कुंभमेळा राहील त्या कुंभमेळ्याची संपूर्ण अशी जबाबदारी त्यांचा जो हा किन्नर आखाडा असेल त्या पूर्ण किन्नर आखाड्याची जबाबदारी त्यांच्यावर या नाशिक जिल्ह्याची त्यांच्यावर दिली गेली.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.